काही काही व्यक्ती आत्महत्या करायला जात असतात हो. त्या म्हणतात मॅडम माझं जीवन संपलंय आता. राहू, हर्षल हे दोन ग्रह त्याच्या चार अंकाच्या याच्यासाठी आहेत. यांचं हस्ताक्षर खूप सुंदर असतं तीन अंकाच्या व्यक्तीचं. एक अंक आपल्या लता दिदींचा आहे, आपले मोदीजी याच्या ह्या आठ अंकाच्या याच्या खाली आहेत. घराचा नंबर, फ्लॅट नंबर इतका आहे, मग तो आमच्या याला लाभ होईल का, सूट होईल का, इतकं बारीक विचारत असतात.
बापरे! मग असं नाही वाटत की कधी कधी लोक यामध्ये वाहवत पण जात आहेत?
वाहवत जातात, खूप वाहवत जातात.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Mad Spirit Talks आणि मी माधव पाटणकर तुमचं आपल्या या लाडक्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. असं म्हणतात की अंकांभोवती दुनिया फिरते आणि त्यामुळे या अंकांमध्ये नक्की काय मॅजिक आहे, प्रत्येक अंकाचं महत्व काय आहे आणि प्रत्येक अंक नेमकं सांगतो काय, हे सांगण्यासाठी आपल्या मागच्याच पॉडकास्टमध्ये ज्या गेस्ट आलेल्या होत्या त्यांनी आपल्याला थोडंसं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळं हा पॉडकास्ट आपला अंकांबद्दलचा स्पेशल आहे. आपण बघूयात की प्रत्येक अंक आपल्याला त्याच्याबद्दल काय सांगतो. तुमचं या पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत. आणि जर तुम्ही आपला चॅनल लाईक केला नसेल, सबस्क्राईब केला नसेल तर तो पटकन करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढचे जे आपले नवनवीन पॉडकास्ट येतील ते आपोआप तुमच्या फीडला येत राहतील. तर अंक किती महत्वाचे असतात हे दहावीच्या परीक्षा आता होत आहेत, बारावीच्या परीक्षा होत आहेत, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांव्यतिरिक्त जास्त कुणालाही अधिक महत्व नसावं त्याचं, की बाबा तू परीक्षेत कितवा आलास आणि तुझा प्रतिस्पर्धी कितवा आला आणि त्याला किती मार्क्स मिळाले. तर खरंच अंकाभोवती एक दुनिया फिरत असते आणि त्याच्यामध्ये पहिल्या नंबरला खूप मानाचं स्थान असतं की अरे आमच्या गावात मी पहिला होतो, आमच्या शाळेत मी पहिला होतो. तर मला ह्याच्याबद्दलच तुम्हाला जाणून घ्यायचंय की तुमच्याकडून जाणून घ्यायचं ऍक्च्युली की अंकांमध्ये खरंच ती ताकद असते का, म्हणजे हा पहिला प्रश्न आहे माझा.
हो, अंकांमध्ये ताकद असते. ऋषीमुनींनीच हे आपल्याला दाखवून दिलं आहे. एक ते नऊ अंक ह्या व्यक्तीच्या जीवनावर हे परिणाम करत असतात.
हम्म
अं, याच्यामध्ये एक अंक जो आहे, अं, हा एक अंक प्रत्येक ग्रहाला एक एक अंक दिलेला आहे. नऊ ग्रह जे आहेत ते प्रत्येक ग्रहाला एक एक अंक आहे.
हम्म
मग त्या अंकावरती त्या ग्रहाचं स्वामित्व असतं.
ओके.
त्यामुळे त्या व्यक्तीमध्ये तसे तसे गुण हे येत असतात. तर एक अंक जर असेल तर तुम्हाला मग अशी सांगितल्याप्रमाणे एक दहा एकोणीस अठ्ठावीस ज्यांची जन्मतारीख आहे तर त्यांचा न एक अंक असतो.
हम्म ओके.
तर त्याच्यावरती रवी ग्रहाचा प्रभाव असतो. तर रवी म्हणजे सूर्य, सूर्य हा तेजस्वी असतो, त्याप्रमाणे तसे गुण त्या व्यक्तीमध्ये येत असतात.
हम्म
ती व्यक्ती कोणाचं ऐकत नाही, स्वतः स्वतःचं म्हणणं खरं कर, करत असते आणि तिच्यामध्ये एवढे गुण असतात कारण ती खूप तेजस्वी असते, विचार तिचे चांगले असतात, दुसऱ्यांना प्रकाश कसा देता येईल, दुसऱ्यांना किती शहाणं करून मी सोडेल असं तिला वाटत असतं. त्यामुळे ती दुसऱ्यांना सतत ज्ञान देत असते. अशी व्यक्ती, एक अंकाची व्यक्ती.
ओके.
त्यानंतर ह्या व्यक्तीचा सहनशक्ती पण खूप असते, संघर्षमय जीवन असतं, परंतु तरी ह्या व्यक्ती त्या संघर्षाच्या ह्याच्यातनं पण स्वतः जाऊन सुलाखून बाहेर पडतात आणि स्वतः हिमतीने पुढे जातात, कितीही संघर्षाचे प्रसंग आले तरी. अशा व्यक्तींना हृदय हृदय कमजोर असतं त्यांचं, हार्टचे प्रॉब्लेम यांचे असतात, बाकीचे सगळे अवयव मजबूत असतात, फक्त हार्ट थोडंसं कमजोर असतं अशा व्यक्तींचं. त्यांना डोळ्यांचे पण विकार होतात.
ओके.
तर अशा व्यक्तींनी आदित्य हृदय स्तोत्र किंवा सूर्याचा जप जर केला, सूर्यनमस्कार रोज घातले तर हा प्रकार थोडा कमी होईल. आणि अशा व्यक्तींनी हृदयाचे त्रास होऊ नये म्हणून तुळशीची माळ गळ्यात घातली तर ह्यांना त्रास होणार नाही जास्त.
कमी होईल. हम्म. ओके. ओके.
तसंच ह्या व्यक्तींना लोकांना पैसे देण्याची किंवा मोठं करण्याची किंवा प्रामाणिकता असतातच, कोणाचे पैसे वगैरे ह्या व्यक्ती बुडवत नाही, परंतु उदारता खूप असते अशा व्यक्तींमध्ये. तर त्यांनी व्यक्ती बघून उदारपणा करावा, कारण पैसे करणं होऊ नये खरंय, कारण त्याचं कारण असं आहे नंतर मग त्यांना पश्चाताप होतो, सगळेच त्यांचे पैसे परत देतात असं पण नाहीये.
करणं होऊ नये. बरोबर. बरोबर.
त्यानंतर ह्या लोकांनी, एक अंकाच्या लोकांनी माणिक रत्न घातलं पाहिजे, माणिक रत्न.
माणिक रत्न.
पण अर्थात सगळ्यांनाच ते पत्रिकेप्रमाणे कुठले ग्रह असतात त्याच्यावरून रत्न पाहिजे, किंवा त्यांनी पिवळ्या तांबूस रंगाचा रुमाल जरी जवळ ठेवला तरी पण त्यांना त्याचा फायदा होईल.
हम्म.
त्यानंतर दोन अंक जो आहे हा चंद्राच्या स्वामित्वाखाली येतो. दोन अंक चंद्र जसा शांत शीतल असतो तसंच ह्या व्यक्ती पण शांत सौम्य कल्पनाप्रिय असतात. त्यांच्या काव्य करणं वगैरे किंवा गा संगीत, कला, काव्य याची आवड असते अशा व्यक्तींना. अशा व्यक्तींना खूप किती जरी कष्ट केले तरी त्यांना समाधान होत नाही. अशा खूप त्यांना प्रॉब्लेम येतात, त्यांना विचार खूप त्यांच्या डोक्यामध्ये खूप विचार असतात, अशा लोकांच्या डोक्यामध्ये सतत विचार करत असतात, त्यामुळे त्यांची मनस्थिती खूप लवकर बेचैन होतात त्या.
हम्म.
तर अशा व्यक्तींनी चांदीच्या भांड्यातलं पाणी प्यावं.
ओके.
चांदीच्या भांड्यातलं जर पाणी पिलं तर त्यांचे मानसिक आजार हे बऱ्याचपैकी दूर होतील.
आणि चांदीच्या भा- भांड्यातलं पाणी प्यायचं म्हणजे त्यात साठवून त्यातलं प्यायचं का फिल्टर मधून घ्यायचं?
त्यात रात्र रात्रभर साठवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते प्यायचं, त्यांना मानसिक आजार पण थोडे कमी येतील त्यांना.
ओके. आता हे आपण जन्म अंकाबद्दल बोललो की ज्याचा एक तारखेला जन्म झालाय किंवा दोन तारखेला जन्म झालाय, पण काही वेळेला लोक मोबाईलचा नंबर सुद्धा बघून घेतात.
हो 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 हो
मग अशा वेळी समजा एखाद्याच्या मोबाईलचा नंबर एक येत असेल किंवा दोन येत असेल किंवा गाडीचा नंबर एक किंवा दोन येत असेल.
हो हो त्यांना तर लाभतो लाभतो ना. एक अंकाच्या व्यक्तीला जर एक नंबर आला तर तो मोबाईल नंबर लाभणार.
हा.
दोन अंक दोन अंक असलेल्या व्यक्तींना जर गाडीचा नंबर जर त्यांनी दोन बेरीज घेतली तर त्यांना ते लाभणार. आणि तीन अंक गुरुच्या अंमलाखाली येतो, गुरुचं स्वामित्व असतं त्याच्यावर. गुरुग्रह म्हणजे ज्ञान, बुद्धिमत्ता अशा व्यक्ती ह्या ज्ञानी असतात, बुद्धिमान असतात.
हम्म.
यांचं हस्ताक्षर खूप सुंदर असतं तीन अंकाच्या व्यक्तीचं. जर अशा व्यक्ती लोकांवरती त्यांचं बोलण्यामुळे लोकांवरती प्रभावित होतात.
प्रभाव पडतो.
ह्यांना पोटाचे त्रास जास्त होतात, कारण त्यांचं खूप लोकांचे ऐकत असतात ते, जे काही लोक सांगतील त्यांना श्रवणशक्ती गुरुसारखंच असतं त्यांचं.
ओके
लोक त्यांच्याकडे तक्रारीच घेऊन येत असतात, त्यामुळे हे असे लोक ऐकतच असतात, त्यामुळे त्यांना मानसिक त्रास होतो, त्याच्यामुळे त्यांना पोटाचे त्रास पण होतात.
ओके ओके
तर अशा लोकांनी योगासन आणि प्राणायाम करणं जास्त गरजेचं आहे. आणि ह्यांना पिवळा केशरी रंग जास्त शुभ आहे, केशरी रंग जास्त त्यांना शुभ आहे. दोन अंकाच्या व्यक्तीचा पांढरा रंग त्यांना शुभ आहे, तीन अंकाच्या व्यक्तींना केशरी रंग शुभ आहे. चार अंक जो आहे राहू, हर्षल हे दोन ग्रह त्याच्या चार अंकाच्या याच्यासाठी आहेत. चार अंकाच्या व्यक्ती एकदम असं एकदम उच्च स्थळाला जातात, नाही तर एकदम खाली खालच्या स्थळाला जातात, मध्ये मध्ये काही नाही, एकदम उच्च याला जातात अशा व्यक्ती, नाही तर एकदम लो लो पातळीला जातात.
मध्ये आधी काही नाही.
त्यांच्या ह्याच्यामध्ये अशी लोक आश्वासनं देतात, राजकारणी व्यक्ती जास्त असतात, आश्वासनं देतात ह्या व्यक्ती आणि ती पूर्ण करत नाही. यांनी शिंग असलेल्या जनावरांपासून सावध राहायचं अशा चार नंबरच्या व्यक्तींनी.
चार नंबरच्या लोकांनी. ओके
असे शिंग असलेले जनावर वगैरे असतात तर अशा व्यक्तींना त्यांच्यापासून त्रास आहे, गायीने मारणं वगैरे असं.
ओके
तर ह्यांना खूप चांगलं त्वचेचे त्रास होतात, त्यांना स्किनचे प्रॉब्लेम येतात. पण ह्यांनी गणपतीची उपासना केली तर त्यांना त्रासाची तीव्रता ही कमी होते.
ओके
संसर्गजन्य आजार यांना होतात होतात तर त्यांनी डॉक्टरची ट्रीटमेंट घ्यावी, कुठेही दुसऱ्या
होतात भोंदूबाबांच्या नादाला लागू नये.
भोंदूबाबांच्या नादी लागू नये चार अंकाच्या व्यक्तींनी. त्यानंतर पाच अंक जो आहे तो बुधाच्या अंमलाखाली आहे. बुध जो आहे तर हा बुध याचा कारक आहे, बुद्धीचा कारक आहे. बुधाच्या व्यक्ती पण बुद्धिमान असतात. ह्यांना पण एकदम राग लवकर येतो किंवा त्यांच्याकडे पण असं वाहन वगैरे ह्यांनी जपून चालावं, कारण ह्या व्यक्ती भरभर भरभर खूप चालतात, अशा स्पीड चांगला असतो ह्या लोकांचा, चालणं खूप भरभर असतं अशा व्यक्ती. त्यांची एखाद्या व्यक्तीचं जर त्यांनी निरीक्षण केलं तर त्यांची निरीक्षण क्षमता इतकी अचूक असते की ती व्यक्ती तशाच पद्धतीची असते, म्हणजे इतकं त्यांची निरीक्षण क्षमता ही चांगली असते.
ओके.
अंतर्ज्ञान शक्ती अशा लोकांना असते.
प्रसंगावधानी असतात.
हम्म हम्म.
बुध त्यांना हिरवा रंग शुभ आहे, हिरवा रंग त्यांनी पाचू यूज करायला पाहिजे किंवा हिरवा रंग त्यांना सूट होतो.
हिरवा रंग. ओके.
त्यांची देवता जी आहे ती लक्ष्मी आहे. लक्ष्मीची उपासना यांनी केली तर त्याचा फायदा त्यांना चांगला होईल. सहा अंक, सहा अंक शुक्राच्या अंमलाखाली येतो.
हम्म
शुक्र रसिकता आहे, त्याच्यामध्ये नटनट्या किंवा जे काही अभिनय वगैरे करतात त्यांना सात अंकाच्या व्यक्ती याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये असतात.
हम्म. सात की सहा?
सहा सहा सॉरी सहा सहा अंकाच्या व्यक्ती नटनट्या ज्या असतात ते सात सहा अंकाच्या अंमलाखाली जास्त असतात, त्याच्यावर प्रभाव शुक्राचा असतो.
हा, आपण सहा बद्दल बोलतोय. ओके.
अशांनी हिऱ्याची अंगठी घातली तर त्यांना जास्त ते फायदेशीर ठरेल. सहा अंकाच्या व्यक्ती ह्या कोणाच्या सांगण्यावर विश्वास ठेवत नाही, स्वतःच म्हण स्वतःवर त्यांचा पूर्ण विश्वास असतो.
हम्म हम्म. ओके.
त्या अशा अंधश्रद्धेच्या आहारी जात नाही आणि चिकाटी असते अशा लोकांमध्ये.
ह्या अंकांवरून एखाद्या व्यक्तीचा तो रागीट असू शकतो का नाही, तो हट्टी असू शकतो का नाही, किंवा तो हळवा असू शकतो का नाही, ह्या गोष्टी पण समजतात का?
हो हो, समजतं की सगळं समजतं.
ओके.
पण ग्रहांप्रमाणे पण असतं, अंकशास्त्राप्रमाणे असतं, पत्रिकेप्रमाणे असतं, ते सगळं याचा एक मिलाफ करून मग ते सांगितलं जातं, मग प्रेडिक्ट केलं जातं.
सगळ्या गोष्टींचा मिलाफ असतो.
सात अंक नेपच्यूनच्या याच्या खाली आहे, नेपच्यूनचा प्रभाव त्याच्यावर आहे. अंतर्ज्ञान शक्ती अशा व्यक्तींना आहे. जलप्रवास आवडतो, सात अंकांचा ज्यांच्यावर प्रभाव आहे, जलप्रवास आवडतो. अशा व्यक्ती खंबीर असतात, लवकर अशा घाबरत नाही अशा व्यक्ती. त्यांना हे सगळं गूढ जे असतं ते जाणून घेण्याची त्यांना खूप आवड असते, इच्छा असते, आवड असते, त्याप्रमाणे ते अभ्यास पण करतात.
इच्छा असते.
आणि त्यांना पण पांढरा रंग शुभ आहे ने याच्या सात अंकाच्या व्यक्तींना. त्यांनी याची उपासना करायची, शंकराचीच उपासना करायची, त्याचा फायदा त्यांना चांगला होईल.
ओके.
शुभ देवीची उपासना पण चालेल त्यांनी केली.
आणि ही लोक स्वभावाला कशी असतात सात अंकाची?
स्वभावाला जे असतात तर हे हळवे असतात, परंतु प्रसंगावधानी असतात. शक्यतो अशा व्यक्ती फार विचार करत नाही, कोणी आलं आलं या, नाही आले नाही आले, म्हणजे असं फार विचार करून हे करत नाही, कोणा असं खूप कोणाला भाव देत नाही, खूप अडकत नाही कोणामध्ये, तेवढ्याच तेवढंच राहतात.
हम्म हम्म. ओके. ओके.
आठ अंक आपल्या मागच्या पॉडकास्टमध्ये आले, आठ अंक कसा आहे तरी ह्या व्यक्ती खूप गंभीर असतात, सेवाभावी वृत्ती असते. आपले मोदीजी याच्या ह्या आठ अंकाच्या याच्या खाली आहेत. त्यानंतर ह्या व्यक्ती निरपेक्ष भावनेने सेवा करतात, दिखाऊपणा यांच्यामध्ये अजिबात नसतो. खूप चांगली चांगला अंक आहे हा आठ अंक. शनीचं स्वामित्व याच्या ह्या अंकाखाली असलेले लोक आहे, त्यामुळे कडक पण असतात अशा व्यक्ती. आणि जो कोणी त्यांना विरोध करत असेल किंवा जो कोणी चुकीचं वागत असेल त्यांना बरोबर शासन करणारे हे लोक असतात. ओळख देत नाही पण शासन करतात <laughs> असं.
ओके.
नऊ अंकाच्या याच्या खाली जे असतात ते मंगळाचं स्वामित्व असतं. तर मंगळाचं स्वामित्व असतं अशा व्यक्ती एक घाव दोन तुकडे, म्हणजे जे काय असेल ते लगेच निर्णय.
हो तर हो, नाही तर नाही. ओके.
आणि अशा व्यक्तींना असं असतं की एक दिवस दश शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगावं, अशा प्रवृत्तीचे ही लोक असतात, नऊ अंकाच्या स्वामित्वाखाली असलेली लोक.
बरोबर. ओके.
आणि खूप करारी असतात, खूप हिंमत असते त्यांच्यामध्ये, ते दुसऱ्यांना संघटित करून संघटन क्षमता त्यांच्याकडे जास्त असते. अशा व्यक्ती ह्या असं पॉवर असते त्यांच्याकडे की ते त्यांच्याकडे बघितल्यावर पण लोकांना भीती वाटते <laughs> असं असतं.
ओके.
तर हे सगळं आहे. एक अंकाच्या याच्या खाली जे आहे तर एक अंक आपल्या लता दिदींचा आहे, त्या हा अठ्ठाव हो हो तर ते आहे.
त्यांनी ते आढळपदच मिळवलं.
दोन अंक जे आहे तर लाल बहादूर शास्त्री, महात्मा गांधी असं आहे.
महात्मा गांधी, बरोबर.
तर असे प्रत्येक ह्याच्यामध्ये प्रत्येक महात्मे वगैरे होऊन गेले. सहा चार अंक वैजयंतीमाला आहे. नंतर अजून तीन अंक जो आहे तर तो हे शशी कपूर हां त्यांच्या आहे.
ओके.
असे सगळे महात्मे प्रत्येकाच्या असं असतंच ते महात्मे आहेत.
प्रत्येक अंकावरती कोण ना कोणतरी येऊन गेलेले. बरोबर. ह्या अंकांचा आता समजा एखादा एक जानेवारीचा असेल आणि दुसरा एखादा एक फेब्रुवारीचा असेल, तर त्यांच्यामध्ये म्हणजे महिन्याच्या अंकानुसार काही फरक पडतो का?
पडतो. त्या जन्मतारखेची पूर्ण बेरीज जर केली एक दोन हे तो तो भाग्यांक असतो आणि हे आपला शुभांक, आपण नुसती तारखेची बेरीज केली तर शुभांक किंवा मुलांक म्हणतो त्याला, आणि पूर्ण तारखेची बेरीज केली तर तो भाग्यांक समजला जातो.
हां. बरोबर. हां. हम्म. मग भाग्यांकाचा?
आणि त्याचा भाग्यांक ते परिणाम सेम असतात, दोन्ही याचा मिलाफ होतो तो, आणि तशी ती व्यक्ती बनत असते.
ओके. ओके, ओके. मग म्हणजे ज्यावेळी आपण अंक बघून एखादी गोष्ट घ्यायचं ठरवतो किंवा वेळ बघतो आपण, त्यावेळी नेमकं काय बघत असतो आपण?
हो. वेळ बघत असतो म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये सगळी ग्रहस्थिती बघत असतो की शुक्र कसा आहे पत्रिकेमध्ये, कुठल्या स्थानात आहे, तो पैसा देणारा आहे की नाही, वेळ बघतो आम्ही. म्हणजे मग ते मागे सांगितल्याप्रमाणे कुठल्या वेळेला कुठलं वाहन घ्यावं ते टायमिंग आम्ही सांगतो.
हम्म. हम्म.
मग त्याच्यामध्ये गुरुग्रह कसा आहे, कुठल्या स्थानात आहे, तो फल देणारा आहे की नाही, उच्चीचा आहे नीचीचा आहे, ते सगळं बघून मग सांगायला लागतं.
अ, आता ज्यावेळी लोक तुमच्याकडे येतात त्यावेळी लोक अंकांबद्दल म्हणजे कोणते प्रश्न विचारतात का, की जे असे फेवरेट प्रश्न आहेत आणि ते
फेवरेट प्रश्न म्हणजे त्यांना नावं विचारतात, सगळ्यात महत्त्वाचं नाव ठेवायचं असतं बाळांचं, त्यावेळेला ते नाव विचारत असतात, मॅडम कुठलं नाव ठेवू?
हां, हां.
मग त्यांना मी अंक अक्षरं देते, पहिले मी अक्षरं देते, या अक्षरावरून तुम्ही चार पाच अक्षरं देते, अ व स न अशा अशा पद्धतीचे त्यांना जे सूट होतील पत्रिकेमध्ये ते अक्षरं देते, त्याच्यावरून ते चार पाच नावं सिलेक्ट करतात आणि त्याच्यावरून ते सिलेक्ट करतात त्या नावांचे मी अल्फाबेटिकली नंबर हे करून त्यांना सांगते, मग हा जन्मतारखेला हा अंक सूट आहे, हे नाव बाळाला प्रगती देणारं आहे, हे असं मी सांगते की.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
नंतर मोबाईल नंबरचं सांगतात, गाडीचा नंबर आहे, घराचा नंबर, घराचा नंबर पण त्यांना ह्या नंबरचं घर आहे, सर्वे नंबर हा आहे, घराचा नंबर, फ्लॅट नंबर इतका आहे, मग तो आमच्या याला लाभ होईल का, सूट होईल का, इतकं बारीक विचारत असतात.
घराचा नंबर म्हणजे? बापरे. मग असं नाही वाटत की कधी कधी लोक यामध्ये वाहवत पण जात आहेत?
वाहवत जातात, खूप वाहवत जातात. म्हणजे मी सुद्धा एवढा आमच्या घरासाठी एवढा विचार करत नाही, एवढा बारीक बघत नाही, पण इतके लोक स्वतः इतके चौकस असतात की नाही मॅडम हे बघा, म्हणजे इतकं खूप पण आहारी जायचं नाही हो.
शेवटी आपण आपलं कर्म आपल्या हातात आहे.
प्रॅक्टिकल जीवनाचा विचार करा, आपल्या हातात आहे.
बरोबर, बरोबर.
असं जर करत बसलं तर युद्ध करताना <laughs> कसं व्हायचं, मी बघून येतो थांबा, तोपर्यंत शत्रू सगळं हे करून जाईल, तसं पण नको ना.
बरोबर.
तुम्ही आहे त्या परिस्थितीला सामोरं जायला पाहिजे.
बरोबर. म्हणजे कदाचित मी असं समजतो किंवा आपला मागचा पॉडकास्ट झाला त्याच्यानंतर थोडासा विचार करत होतो, तर त्यावेळी मला असं वाटलं की सगळ्याच अपेक्षा संपल्यात, तिथं कुठेतरी आपल्याला थोडासा उजेड हवा असेल ना तर ज्योतिषशास्त्राची मदत घ्यावी, की आपल्याला दिसेल की अरे सगळा अंधार आहे पण बोगद्याच्या बाहेर उजेड आहे आणि त्या उजेडासाठी मला बोगदा क्रॉस करायचा आहे.
हो, मदत घ्यावी. उजेड आहे. हो हो
पण आपण फक्त ज्योतिषाचाच आधार घेत बसलो तर मग आपण बोगदा कधीच क्रॉस नाही करू शकणार.
हो, खरं. तेच तेच मी स्वतः पण तेच सांगत असते माझ्याकडे आलेल्या लोकांना पण, की फार पण आहारी जाऊ नका आणि एवढं त्याच्यामध्ये इतकं इन्व्हॉल्व पण होऊ नका.
त्यामुळे ही गोष्ट एक
ठीक आहे, जरी आम्ही तुम्हाला एखादी गोष्ट निगेटिव्ह सांगितली, काही पॉझिटिव्ह पण सांगते, त्यावेळेला पॉझिटिव्ह सांगितलं की लोक म्हणतात मॅडम निगेटिव्ह पण सांगा आम्हाला.
हम्म हम्म हम्म.
मग आम्ही निगेटिव्ह पण सांगते, पण त्यांना सांगते तुम्ही ह्याच्यातनं मात करा त्याच्यावर, इतकं तुम्ही निगेटिव्ह होऊ देऊ नका, तुम्ही त्याच्यातनं मार्ग काढत राहा.
बरोबर. बरोबर.
म्हणजे त्यांचा कॉन्फिडन्स वाढवणं हे आपलं काम असतं.
बरोबर.
काही काही व्यक्ती आत्महत्या करायला जात असतात हो, त्या म्हणतात मॅडम माझं जीवन संपलंय आता, मी आता ह्याच्यात नाही. त्यावेळेला त्यांना सांगते मानसोपचार तज्ञांकडे जा, मी तर तुला सांगतेच हे, पण मानसोपचार तज्ञांची ट्रीटमेंट घेणं, अशा कित्येकांचे जीव वाचलेले आहेत.
बरोबर.
त्याला मनस्थिती त्याची बघतो.
अ, त्यामुळे ठीक आहे, आपण इथेच थांबायची वेळ आलेली आहे. सो मॅडम तुम्ही खरंच खूप छान माहिती सांगितलीत आणि ही गोष्ट खरी सांगितलीत की तुम्ही अंकांमध्ये वाहून जाऊ नका, की ते तुम्ही घेऊन आलाय पण तेच सर्वस्व नाहीये. शेवटी सर्वस्व आपण काय करतोय त्यातूनच होणार आहे. So thank you so much, तुम्ही आलात, वेळ दिलात आणि माहिती दिली. पुन्हा पुन्हा भेटूयात.
नक्की नक्की.
<laughs>
<laughs>